श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 48वे. सद्गुरू हेच भगवंत स्वरूप असते. माझ्या प्राणप्रिय श्रींनी देह सोडल्यानंतर देखील अनेक भक्तांना दर्शन दिले आहे. अशा प्रकारचे आध्यात्मिक विचार करता करता आमची स्वारी त्या जंगलातून चालली होती. नर्मदा प्रदक्षिणेतच काय, तर आमच्या स्वारीला बालपणापासूनच श्रींचे पावलोपावली अनेक दिव्यानुभव येत आले आहेत. हे रहस्य श्रींच्याच इच्छेने प्रगट करण्यात आले आहे, कारण आमच्या स्वारीला दिव्यानुभव अन्य कोणालाही न सांगता स्वतःच अनुभवण्यात आनंद येत असल्याने आपले दिव्यानुभव आजपर्यंत गुप्तच ठेवले होते. आता हे लेखणीद्वारे प्रगट करण्यात सद्गुरुनाथांचा दिव्य हेतू असणार, म्हणून त्यांनी आपल्या या दासाकडून हे लिहिण्याचे कार्य सुरू केले आहे. माझे प्राणप्रिय सद्गुरू अर्थात श्रींची स्वारी ही साक्षात परब्रह्म स्वरूप असल्याने त्यांनी जरी आपला पार्थिव देह सोडला असला तरीसुद्धा त्यांच्या त्या दिव्य स्वरूपामध्ये कधीही फरक पडणे शक्य नाही. अहो, माझ्या श्रींची भक्ती करून पहा, अजूनही ते आपल्या भक्तांसाठी केव्हाही प्रगट होऊ शकतात. अहो, संतांनी देह सोडला म्हणून ते गेले असे समजणे हे अत्यंत महान पाप आहे. संतांना देहबुद्धीच नसल्याने ते देहात असूनही देहातीत असतात. अर्थात सामान्य लोकांप्रमाणे त्यांना कोणतीही वासना नसते. देहबुद्धीच नष्ट झाल्याने संतांना मृत्यूचे भय वाटत नसते. सामान्य जीवाला मृत्यूचे भय वाटते, कारण मृत्यूने तात्पुरता का होईना देहाचा वियोग होतो. माझ्या श्रींसारखे संत स्वतः ब्रह्मस्वरूप असल्याने त्यांना नरदेहाची आसक्ती नसते. संत देहात असताना त्यांचे अस्तित्व भगवंतांच्या त्या दिव्य नामामध्ये असते आणि देहत्याग केल्यानंतरही त्यांचे अस्तित्व नामामध्येच असते. त्यामुळे संतमंडळी अजरामर असतात. अशा संतांची शिष्यमंडळी संतांच्या देहत्यागानंतर जेव्हा आध्यात्मिक प्रगतीची साधना करीत असतात तेव्हा त्यांना साधनेत मदत करण्यासाठी मार्गदर्शन करतात. सद्गुरूंनी एखाद्या शिष्याला अनुग्रह दिला म्हणजे ते सद्गुरू आपल्या शिष्याला नामस्मरणाच्या माध्यमाने उच्च अशा भगवंताच्या साक्षात्काराला पोहोचवल्याशिवाय राहत नाही. म्हणून अनुग्रहित शिष्याने सद्गुरूंच्यावर अत्यंत निष्ठा ठेवून नामस्मरण साधना करत राहिले पाहिजे. आपल्या सद्गुरूंनी जरी देह सोडला असला तरीसुद्धा ते देहाने आहेतच असे समजून त्यांची उपासना निष्ठेने चालू ठेवावी.
आपली निष्ठा जेवढी दृढ असेल त्या प्रमाणात आपल्याला त्यांचे अनुभव निश्चितच येतील. निष्ठावान शिष्यासाठी देहाने गेलेले सद्गुरू अर्थात आपल्या भाविक भक्तांसाठी पुन्हा आपल्या सोडलेल्या देहात दर्शन देतात. अहो, या गोष्टी आपल्याला अशक्य वाटतात, परंतु या गोष्टी म्हणजे संतांच्या या सहज लीला असतात. जे लोक नास्तिक असतात त्या लोकांना संतांच्या दिव्यलीला आकलन होत नाही, परंतु जे श्रद्धावान असतात त्यांना संतांच्या दिव्यलीला प्रत्यक्ष अनुभवण्यास मिळतात. अशा भाविक भक्तांसाठी संतांना देहधारण करावा लागतो. संत देहाने जरी गेले असले तरी आपल्या भाविक शिष्यांच्यासाठी तसेच इतर भाविक लोकांसाठी ते हजर असतात. पावलोपावली आपल्या शिष्यांना अर्थात निष्ठावान शिष्यांना आपल्या अस्तित्वाचे पुरावे देतात. माझ्या श्रींची स्वारी अत्यंत दयाळू असल्याने ती आपल्या शिष्यांची तसेच शिष्यांच्या शिष्यांची देखील फार काळजी घेतात. माझी श्रींची स्वारी आपल्या नातवांची त्यांच्या वडिलांच्यावर किती निष्ठा आहे हे पाहतात. त्याची जर त्याच्या वडिलांच्यावर प्रेमनिष्ठा असेल तर त्याच्यावर ते प्रेम करतात. अहो, हे नातू कोणते हे अगोदर समजून घ्या. आपल्या शिष्यांचा शिष्य म्हणजे नातू होय आणि सद्गुरूंचे सद्गुरू म्हणजे आजेगुरू होय. अशी ही अध्यात्मातली दिव्य परंपरा असते. आपल्या सद्गुरूंपेक्षा इतर सद्गुरू महान सामर्थ्यवान आहेत असे समजून आपल्या सद्गुरूंची उपासना सोडून अन्य गुरुची उपासना करणे हे भक्तिशास्त्राला बिलकुल मंजूर नाही. ज्या सद्गुरूंच्याकडून आपल्याला अनुग्रह प्राप्त झाला आहे तेच आपले सर्व काही आहेत. अर्थात त्यांना साक्षात परब्रह्म आहे असे समजूनच सद्गुरूंची उपासना करावी. आपल्या सद्गुरू परंपरेमधल्या सर्व महापुरुषांना श्रेष्ठ मानावे. सद्गुरू हे सूक्ष्म तत्व आहे, अर्थात ते साक्षात परब्रह्मच असल्याने अतिश्रेष्ठ आहे. जगातल्या प्रत्येक हालचाली त्यांना कळत असतात, परंतु सामान्य लोकांमध्ये वावरताना ही संत मंडळी आपली दिव्यता लपवून ठेवतात. वेळ प्रसंगानुसार श्रीराम प्रभूंच्या इच्छेने प्रगट करतात. अहो, सद्गुरू हे साक्षात स्वतः श्रीराम प्रभू असतात, परंतु लोकांना आत्मनिवेदन भक्ती शिकवण्यासाठी ते श्रीराम प्रभूंना प्रत्येक वेळी मध्ये घालतात. याचा अर्थ असा की प्रत्येक कर्माचे कर्तेपण स्वतःकडे न घेता ते श्रीराम प्रभूंवर सोपवून देऊन आपण स्वतः त्या कर्मापासून अलिप्त राहतात. यालाच नवविधा भक्तीतील आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. आपण जर अत्यंत मनापासून सद्गुरूंची भक्ती केली तर ते आपल्याला निश्चितच दिव्य अनुभव देतात.
सद्गुरूंनी जरी देह सोडला असला तरीसुद्धा ते आपल्या निष्ठावान शिष्यासाठी केव्हाही देहात प्रगट होऊन दर्शन देतात. वेळप्रसंगी मार्गदर्शनही करतात. कधी कधी शिष्याची भक्तिभावना पराकाष्ठेला पोचून त्याची वृत्ती अत्यंत सूक्ष्म बनते. अशी सूक्ष्म झालेली वृत्ती त्यावेळी सद्गुरूंच्या हृदयापर्यंत जाऊन भिडते. अशा प्रसंगी प्रतिक्रिया म्हणून कानात शब्द ऐकू येतात. काही वेळा दिवंगत सद्गुरूंचे प्रत्यक्ष दर्शन घडते, तर काही वेळा सुगंधित पुष्पांचा सुंदर सुवास येतो. काही वेळा सद्गुरूंचा प्रत्यक्ष दिव्य स्पर्श जाणवतो, तर काही वेळा सद्गुरूंच्या गळ्यातल्या तुळशीच्या हारांचा सुवास येतो, तर काही वेळा संकटामध्ये त्यांची साक्ष पटते. वास्तविक पाहिले असता अध्यात्मामध्ये असल्या गोष्टींना फार महत्त्व नसते. याचा अर्थ याच्यामध्ये काही अर्थ नाही असे मात्र समजू नये. अहो, असे दिव्य अनुभव सर्वांच्याच भाग्यात नसतात. खरे अध्यात्मतत्व कळावे एवढीच त्या संतांची इच्छा असते. आपल्याला जो ब्रह्मानंद प्राप्त झाला तो सर्वांना प्राप्त व्हावा असे सर्व संतांना वाटत असते. माझ्या श्रींची स्वारी भगवंताच्या नामासाठीच भूतलावर अवतरले असून त्यांचे नामाचे कार्य अजून चालूच आहे आणि ते यापुढे चालू राहीलच. अर्थात जोपर्यंत ब्रह्म आहे तोपर्यंत माझ्या श्रींचे कार्य चालू राहणारच. अहो, ब्रह्म हे सत्य आहे म्हणून त्याला कधीही अंत नाही. त्याचप्रमाणे माझे श्रीच स्वतः ब्रह्मस्वरूप असल्याने श्रींचे कार्यही नेहमीच चालत राहणारच. या सिद्धांतानुसार त्यांनी जरी देह ठेवला असला तरीसुद्धा त्यांचे अस्तित्व देहानंतर देखील अनेक भाविक भक्तांस अनुभवास आले आहे. अहो, श्रींनी देह सोडल्यानंतर अगदी तिसऱ्याच दिवशी काही भाविक मंडळी गोंदवल्यास आली. त्या बिचाऱ्यांना श्रींनी देह सोडल्याचे काहीच माहीत नव्हते. श्रींनी 3 दिवसापूर्वीच देह ठेवल्याचे ऐकून त्यांच्या हृदयाचे पाणी पाणी झाले. त्या सर्वांना अत्यंत वाईट वाटले. वास्तविक परिस्थिती अशी होती की काही दिवसांपूर्वी कर्नाटक येथे बिदरहळ्ळी येथे उत्सव चालू असता ही मंडळी त्या ठिकाणी आली होती. आपणास अनुग्रह मिळावा म्हणून या मंडळींनी ब्रह्मानंद महाराजांना विनंती केली. तेव्हा ब्रह्मानंद म्हणाले, तुम्ही जरा थोडे थांबा, माझे गुरु माझ्यापेक्षा फार श्रेष्ठ आहेत, ते येथे अनायसे येणारच आहेत, त्यांच्याकडून मी तुम्हाला अनुग्रह देवीन. ब्रह्मानंदांच्या सांगण्यानुसार ही मंडळी जवळजवळ तेथे 8-15 दिवस थांबली, परंतु श्रींची स्वारी तेवढ्यात बिदरहळ्ळी गावास आली नाही, म्हणून ती मंडळी परत आपल्या गावास निघून गेली. काही वर्षे गेल्यावर गोंदवल्यास जाऊन श्रींचा आपण अनुग्रह घ्यावा अशा इच्छेने ही मंडळी इतक्या लांब गोंदवल्यास आली. परंतु केवळ 3च दिवसांची चुकामुक झाल्यामुळे बिचारे अत्यंत दुःखी झाले.
ते सगळे स्त्री पुरुष हुंदके देऊन रडू लागले. रडता रडता ही ती मंडळी स्वतःच्या भाग्याला दोष देऊन आपल्या कपाळावर हात मारून घेऊ लागली. आता आपल्याला श्रींची स्वारी कधीही भेटणार नाही या विचाराने ते सर्व मोठ्या मोठ्याने आक्रोश करू लागले. त्या बिचाऱ्यांना आता या जगात काही रामच नाही असे वाटू लागले. त्यांची ही अशी दयनीय अवस्था पाहून आप्पासाहेब भडगावकर यांना अत्यंत वाईट वाटले आणि अप्पांचे हृदय गहिवरून आले. आप्पासाहेबांनी मोठ्या आत्मविश्वासाने त्यांना सांगितले की तुम्ही असे निराश होऊ नका. ब्रह्मानंद महाराजांच्या वचनावर विश्वास ठेवा. तुम्ही सर्वजण रात्री गोशाळेत जा, तेथे श्रींच्या पादुका ठेवल्या आहेत. त्यासमोर श्रींची प्रार्थना करा व तेथे समाधीसमोरच निजून राहा, तुमचे काम होईल. हे आप्पासाहेबांचे अमृत वचन ऐकून त्यांना सर्वांना फार बरे वाटले आणि ती मंडळी त्यानुसार श्रींना कळकळीची प्रार्थना करून तेथेच झोपी गेली. अहो मंडळी, पुढे काय झाले ते आता पहा. पहाटेच्या वेळी श्रींची स्वारी त्या भाविक मंडळींसमोर साक्षात प्रगट झाली. सर्वांकडून व्यवस्थित पूजा करवून घेतली. नंतर सर्वांना अगदी व्यवस्थितपणे श्रीराम जयराम जय जयराम हा मंत्र सांगून प्रत्येकाला जपासाठी एक एक माळ दिली. नंतर सर्वांच्या मस्तकावर श्रींनी अत्यंत प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाले, आता तुमचे काम तुमच्या इच्छेप्रमाणे झाले आहे, तरी आता प्रसाद घेऊन आपल्या गावी आनंदाने जा. वा, काय ब्रह्मांड नायकाची दया आहे. अहो, जेथे शुद्ध भाव असतो तेथे ब्रह्मांड नायकाला हजर व्हावेच लागते. आपला भाव मात्र अत्यंत शुद्ध असला पाहिजे. अहो, या शुद्ध भावापोटी ब्रह्मांड नायकाला अनेक दिव्य लीला कराव्या लागतात. सर्व मंडळी जेव्हा झोपेतून जागी झाली तेव्हा एकमेकांकडे पाहून मला श्रींचा अनुग्रह झाला, मला श्रींचा अनुग्रह झाला असे म्हणू लागली. त्यांच्यामध्ये एक वृद्ध माऊली होती. ती जागी झाली व उठून बसली तेव्हा तिच्या लुगड्याच्या पदरातून झपकन माळ तिच्या पुढे पडली. त्या माळेकडे पाहून त्या माऊलीच्या डोळ्यातून आनंदाने गंगा यमुना झुळूझुळू वाहू लागल्या. अहो, ती पदरातून पडलेली माळ साधीसुधी नसून साक्षात श्रींनीच अनुग्रहाच्या वेळी दिलेली होती. अशा दिव्य प्रसादाची प्राप्ती झाल्यामुळे ती सर्व मंडळी अत्यंत आनंदित झाली. अहो, आपल्यालाच हा प्रसंग वाचून आनंदाचे अश्रू येतात, तर ज्यांनी हा दिव्य प्रसंग प्रत्यक्षात स्वतः अनुभवला आहे त्या मंडळींना केवढा दिव्यानंद झाला असेल. श्रींचा दिव्य अनुभव घेऊन ही ती सर्व मंडळी अति आनंदाने आपल्या गावी निघून गेली.
आमची स्वारी इकडे अशा प्रसंगाचे चिंतन करीत करीत पामाखेडी या गावाहून जंगलाच्या मधून धर्मपुरीला येऊन पोहोचली. तेथे घाटावर असलेल्या शंभू महादेवाचे दर्शन घेऊन थोडे नर्मदा जलप्राशन केले आणि सद्गुरुनाथ महाराज की जय असा घोष करून पुढच्या प्रवासास सुरुवात केली. खरोखरच नर्मदा प्रदक्षिणा करताना परिक्रमावासीला अर्थात प्रदक्षिणा करणाऱ्याला सृष्टी सौंदर्याच्या वेगवेगळ्या दिव्य छटा पाहावयास मिळतात. अहो, भगवंत हा अत्यंत सुंदर आहे. त्याच्या सुंदरपणाचे वर्णन करणे फारच कठीण आहे. परंतु तो भगवंत किती सुंदर असला पाहिजे हे त्याने निर्माण केलेल्या सुंदर सृष्टीवरून सामान्य मानव अंदाज लावू शकतो. अहो, ज्या परमात्म्याने ही सुंदर सृष्टी निर्माण केली आहे तर निर्माणकर्ता परमात्मा किती सुंदर असला पाहिजे असे आपल्याला आपोआपच वाटू लागते. सृष्टीमधील मानवाची दृष्टी एकसारखी नसल्याने प्रत्येक मानवाला एकच सृष्टी वेगवेगळ्या प्रकाराने दिसत असते. एकच व्यक्ती सर्वांना एकसारखे अनुभवास येत नसून वेगवेगळ्या प्रकारे अनुभवास येत असते. ज्या दृष्टीने जो ज्याच्याकडे पाहत असतो त्यानुसार त्याला ती व्यक्ती अथवा वस्तू दिसत असते. अहो, एका माऊलीचे लहान मूल दुसऱ्या माऊलीला आवडेलच असे काही सांगता येत नाही. कितीही झाले तरी आपल्या आईला आपल्याबद्दल जेवढे प्रेम असते तेवढे प्रेम दुसऱ्या आईला असेलच असे खात्रीने सांगता येत नाही. अहो, सुंदर अशा स्त्रीकडे पाहून प्रत्येक पुरुषाला ज्याच्या त्याच्या अंतरंगातल्या भावनेप्रमाणे विचार येतील. ज्याचे अंतःकरण कामवासनेने पीडित असेल त्याला तीच स्त्री कामदेवाच्या रतीप्रमाणे दिसेल. जो देवीचा अनन्य भक्त असेल त्याला प्रत्येक स्त्रीमध्ये जगदंबाच दिसेल. याबाबत कालीभक्त रामकृष्ण परमहंसस्वामींचा एक अतिदिव्य प्रसंग आहे. अहो, भक्तीचे काय वेड असते हे पाहावे तर या रामकृष्ण स्वामींकडे पाहावे. हे ज्याची भक्ती करावयास जात असत त्या देवतेशी हे अनन्य होत असत. कालीची भक्ती करता करता ही परमहंसांची स्वारी कालीचेच रूप धारण करत असे. आता आपण या परमहंसांचा तो दिव्य प्रसंग पाहूया. एकदा परमहंसांची स्वारी फिरत फिरत एका धंदेवाल्या वेश्येच्या गल्लीमध्ये शिरली. ही स्वारी त्या गल्लीत शिरल्याबरोबर कच्च्या शिष्यांच्या मनात विकल्पाची पाल चुकचुकली. ज्या शिष्यांच्या मनात सद्गुरूंच्याबद्दल विकल्प येतात ते शिष्य नरककुंडात जाऊन गटांगळ्या खाऊन बेजार होतात. अहो, ही दिव्य रामकृष्ण परमहंसांची स्वारी त्या वेश्येच्या गल्लीत जाताच अनेक शिष्यांनी आश्चर्यचकित होऊन तोंडात बोटे घातली.
नंतर ते दिव्य परमहंस एका रूपवान अशा सुंदर वेश्येकडे एकसारखे टक लावून पाहतच राहिले आणि पाहता पाहता त्या दिव्य योग्याला भावसमाधी लागून गेली. त्या दिव्य अवस्थेतून किंचित खाली आल्यावर परमहंसाची स्वारी म्हणाली, वा, काय सुंदर रूप आहे. ही जर इतकी सुंदर आहे तर हिला निर्माण करणारा परमेश्वर किती सुंदर असला पाहिजे. असे म्हणून ही स्वारी पुन्हा भावावस्थेत गेली. अहो, यावरून विचार करा, ती एकच सुंदर वेश्या इतर लोकांना विषयवासना भोगण्याचे साधन वाटत होते, तर तीच वेश्या परमहंस रामकृष्ण यांना त्या दिव्य परमेश्वराच्या सुंदरतेचे प्रतीक वाटत होते. अहो, ज्याचे अंतःकरण जसे असते तसेच त्याला दृश्य दिसत असते. खऱ्या नामधारकाला परस्त्री आईसारखीच दिसत असते. परस्त्रीमध्ये आई दिसू लागली की आपले अंतःकरण शुद्ध होऊ लागले आहे असे निश्चित समजावे. असो, आमची स्वारी इकडे निसर्गसृष्टीतला भगवंत पाहत पाहत सुनहरा घाटाला येऊन पोहोचली. तेथील दृश्य फार रमणीय आहे. येथून जवळच किटी घाट म्हणून एक प्राकृतिक घाट लागतो, तोही फार सुंदर आहे. आमच्या स्वारीने हे दृश्य पाहून तेथेच झोळा खाली ठेवला आणि तिथले सुंदर दृश्य पाहू लागली. अजून सूर्यास्त होण्यासाठी खूप वेळ होता. आमच्या स्वारीला त्या जागेतून हलावेसे वाटेना. आमची स्वारी तेथेच अर्धपद्मासन घालून नर्मदा मैयाकडे पाहत बसली. ते सुंदर दृश्य पाहता पाहता न कळत अत्यंत प्रेमाने हृदय गैवरून येऊन डोळ्यात अश्रू गोळा झाले आणि एक एक थेंब गालावरून ओघळून दाढीत उतरत होता. त्या अवस्थेत बराच वेळ बसल्यानंतर समोरच नर्मदेच्या डोहामध्ये पाण्याचे मोठे मोठे बुडबुडे दिसू लागले. त्या बुडबुड्यांचा आवाजही मोठमोठ्याने येऊ लागला. ते दृश्य पाहून आमची स्वारी जिज्ञासा वृत्तीने त्या दृश्याकडे पाहू लागली. एवढ्यात त्या डोहातून 1.5-2 इंच फुटांची 4-5 माणसे बाहेर किनाऱ्यावर मजोसमोर येऊन उभी राहिली. त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले आणि त्यांच्याकडे पाहून मी त्यांना विचारले, आपण मंडळी कोण आहात? तेव्हा त्यातील एकजण हात जोडून म्हणाला, आम्ही शापित जलमानव आहोत. आमची वस्ती नेहमी पाण्यामध्येच असते. तरी कृपा करून आपल्या मुखातून आम्हाला रामनाम ऐकवा, म्हणजे आम्ही या शापित जलमानव योनीतून मुक्त होऊन जाऊ. हे त्यांचे दिव्य बोलणे ऐकून माझे अंतःकरण अत्यंत दयेने गैवरून आले आणि लगेच श्रींचे स्मरण करून श्रीराम जय राम जय जय राम अशी रामनामाची धून सुरू केली. हा दिव्य मंत्र 10-12 वेळा म्हणून झाला असावा तेवढ्यात त्या जलमानवांच्या ठिकाणी प्रत्येक मानवाच्या जागी एक एक शिवलिंग दिसू लागले आणि ते जलमानवी देह अदृश्य झाले. ही शिवलिंगे अत्यंत तेजस्वी दिसत होती. ती शिवलिंगे पाहताच आमच्या स्वारीने त्या दिव्य शिवलिंगांना सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून उभा राहिलो. एवढ्यात माझ्या प्राणप्रिय श्रींचा अत्यंत गोड असा मंजूळ आवाज कानी पडला, बाळ, आता पुढे चल, इथले आपले कार्य झाले. अहो, हे सूक्ष्मातले कार्य माझ्या प्राणप्रिय श्रींनाच करावयाचे होते. माझ्या प्राणप्रिय श्रींनी देहात असताना अनेक लोकांचा उद्धार केला आणि देह सोडल्यानंतर देखील त्यांचे हे दिव्य उद्धार कार्य चालू आहेच. अहो, माझ्या प्राणप्रिय श्रींना त्या शापित जलमानवांची दया आल्यामुळेच आमच्या स्वारीला त्या निसर्ग सौंदर्याच्या आकर्षणाचे निमित्त करून थांबवले. श्रींनीच त्यांना आमच्या स्वारीच्या देहाच्या माध्यमाने रामनाम ऐकवून त्या जलमानवांचा उद्धार केला. या सर्व लीला कशा काय घडतात हे मज पामराला काहीच पत्ता नाही. अहो, ब्रह्मांड नायकाच्या लीला ब्रह्मादिकांना आकलन होत नाही, तेथे माझ्यासारख्या वेड्याला कशा आकलन होतील? अहो, सद्गुरूंचे वेडे भक्त होऊन राहण्यात फार आनंद असतो. त्या शापित जलमानवांचा उद्धार झाल्यावर श्रींच्या स्वारींच्या आज्ञेनुसार आमची स्वारी किटीघाट, फत्तेगड, दातोनी संगम वगैरे छोट्या मोठ्या घाटांना भेट देत नेमावरला मुक्कामाला येऊन पोहोचली. श्रीराम. हरि ओम तत्सत.